चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. तर आज विषय असा आहे, आज 18 तारीख आहे बघा, आता उद्या 19 तारीख आहे. तर हॉटेल आपल्याला वेंडअप करायची असल्यामुळं मनामध्ये खूप धगधग तर चालूच आहे, पण सगळा पसारा मी हा सगळा माझा जो काही सेटअप जो आहे हा सगळा सेटअप मी कुठं घेऊन जाऊ, कुठे ठेवू, मला हा सगळ्यात मोठं खूप टेन्शन आलेलं आहे. त्याच्यामुळं मी असं ठरवलं की हा सेटअप जो आहे हा सेटअप मी पूर्ण 1 लाखामध्ये विकणार आहे. तर 1 लाख रुपयामध्ये आपल्यामध्ये याच्यामध्ये हे काउंटर पण आहे आपलं, हे स्टीलचं काउंटर आहे. हे काउंटर जे आहे आपलं 60 किलोचं आहे. आणखी त्याच्यामध्ये आपले फ्रीज पण आहे. हे फ्रीज पण पूर्ण आपलं नवीनच आहे, आपण नवीन विकत घेतलं होतं. आणि हे टेबल्स पण आहेत, हे टेबल पण तुम्ही बघू शकता. सगळे टेबल्स आहेत आपले, 4 टेबल आहेत आपले. की पूर्ण पूर्ण काय मधलं आतमध्ये ओव्हन वगैरे, आतमधले जितके भांडे म्हणजे आतमध्ये जो काही असेल हा पूर्ण सेटअप आपण विकतोय. हा पूर्ण सेटअप फक्त आपण याची ऑफर ठेवलेली आहे मॅक्झिमम कमीत कमी एकदम कमी म्हटलं तर 1 लाख रुपयामध्ये आपल्याला हा पूर्ण सेटअप विकायचा आहे. तर आवर्जून कोणी मित्र जर कधी असेल आपला तुमचा म्हणा घेणारा वगैरे कोणी जर कधी कोणाला सेटअप पाहिजे असेल तर त्यांनी आवर्जून मला एकदा संपर्क साधावा, आणखी जेणेकरून भविष्यात कुणाचा तरी फायदा झाला पाहिजे. कारण मी ऑलरेडी हे सगळे टेबल्स वगैरे जे आहेत हे मी 60-70 हजारामध्ये मी टेबल बनवून घेतलेले, 65 हजारामध्ये टेबल बनवून घेतलेले, 70-80 हजारापर्यंत मला हे 2 फ्रीज घेतलेले आहेत मित्रांनो. आणखी बाहेरचं काउंटर पण जे आहे ते आपलं काउंटर पण चांगले हेवी आहे, 60 किलोचं आहे ते. तर स्टीलचं असल्यामुळं त्याची किंमत थोडीशी जास्त आहे, तरी पण आपण सगळं पूर्ण बाहेरचं पूर्ण सेटअप, माझ्या पूर्ण हॉटेलचा पूर्ण सेटअप हा आपण फक्त 1 लाख रुपयामध्ये विकायला काढलेला आहे. तर जेणेकरून तुम्ही कोणीही जर कधी घेण्यास इच्छुक असाल किंवा तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या कोणत्याही एखाद्या लांबच्या मित्रालाही घ्यायचं जर कधी असेल, एखादा नवीन स्टार्टअप करायचा असेल तर आवर्जून एकदा मला तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या आपल्या शॉपला, किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देतो, आपल्या शॉपचा ॲड्रेस देतो, तुम्ही मला एकदा नक्कीच येऊन भेटा.